Hello friends, welcome to my channel Arishmi Parate and also welcome to my new video. In today's video, we will practice English speaking sentences. Are you ready, friends? Let's start. Me Jing te. I will. Me I won.

आम्ही शाळेत जात आहो वी आर गोइंग टू स्कूल मी शाळेत आहे आय एम ॲट होम मी बाजारात आहे आय एम इन मार्केट ती ऑफिसला गेली आहे शी हॅज गॉन टू ऑफिस तिच्याकडे पेन आहे शी हॅज a pain. मी, मी काम करत आहे रू मी I am going to roof. मी खोली I am the roof. मी काम I am doing माय वर्क ती उद्या येत आहे मी आलू काटत आहे आई ऍम चॉपिंग द पोटॅटोज मी आलू छीलत आहे आई ऍम पीलिंग ऑफ द पोटॅटोज मी नळ सुरू करत आहे आई ऍम टर्निंग द टॅप ऑन मी नळ बंद करत आहे आई ऍम टर्निंग द टॅप ऑफ लाईक सब्सक्राइब फॉर मोर वीडियोस थैंक यू